आपलं बघत बघत पिक्चर बघितल्यावर चणं खात पॉपकॉर्न खात बसल्या.
लाल आहे.
सो गाईज तर या ज्यूस सलमान मागणी गेला.
पाय पाय पाय.
इंकी पिंकी डॉंकी. मी खाली कंटिन्यू शूट करत होतो आम्ही आणि लवकर एक
शनिवार रविवार मी फक्त दोनच कप, मी आणि बाबा पुरतं.
फक्त काय कमी तर हां त्यामुळे संपला होय लवकर.
कारण नाही, सकाळी कोण उठत नाही. शनिवार रविवार उठत नाही कोण, सगळं निवांत असते.
निवांत असते ना सगळी. हां त्यामुळे चहा
म्हणून मी सकाळी बाबा आणि मी सोमवार ते शुक्रवार सगळ्यांना सगळ्यांना ठेवते.
सगळी लवकर उठतात म्हणून. तर काही आज शनिवार आहे आणि आज सकाळी जसं आता मगाशी म्हणली तर चहा कमीच ठेवलेला, मग परत चहा करावले. आता आम्ही लेट उठलो सगळेजण.
परत म्हणजे अर्धा तास जर असलं पातेलं चहात ते चालतंय.
हां पण जास्त असले की नाही ना
जास्त वेळचा चहा प्यायचा पण नसते, ते पातेलं वापरायचं पण नसते.
मग. तर हे पातेलं बघा, जे सकाळचं ते ठेवलं साईडला आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये चहा केला. म्हणजे त्याच पातेल्यात लो एक एक काय करतात, त्याच पातेल्यात चा चायपत्ती असतात त्यातच मिक्स करतात आणि त्यातच करतात
हा, ते दोन तासाचं पातेलं जरी असलं, त्यात चहा जरी असला तरी गरम करून पितात.
तरी करतात. मग ते तसं कधीच करायचं नसते, कारण की ते चाक चुकीचं आहे आपल्या.
ते आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे.
हां तर त्यासाठी आत्ता नवीन मस्त बघा तुळशीचं पान आणि इलायची पावडर आणि बिस्किट घेतले आणि मी आणि मम्मीसाठी आता टेरेसवर बसून आम्ही खाणार.
मस्त तुळशीचा पत्ता टाकलाय आणि इलायची पावडर.
सो गाईज तर अतुलचा एक मोठा असा पोपट झाला. आता काय पोपट झालाय तुम्हाला सांगतो, अतुलच सांगतोय, सांग काय काय झालं इकडे या साईडले.
म्हणजे आज शनिवार आहे.
आता या आवरून रेडी होऊन कुठे चालल्याला सांगतोय,
तर काय दाढी करायला चाललेलो, पण आज शनिवार आहे मला माहित होतं. म्हटलं सकाळी उघडं असते कधी कधी, त्यामुळे म्हटलं बघून या, जवळच आहे त्यामुळे म्हटलं बघून या, असेल तर करून येऊया म्हटलेलं.
पण नाही शनिवारचं बंद आहे.
पण अजय म्हणते शनिवार बंदच असते, त्यामुळे कॅन्सल केले.
आता फेरी मारायसाठी बाहेर फेरी मारा आलाय.
आणि मम्मी म्हणते की शनिवारी करायचं नसते, त्यामुळं उद्या जाणार आता, उद्या करणार तुम्ही.
आला आहे लाडू टाइम. हे बघा काल बनवलेले लाडू आज पहिल्यापासून आज आम्ही पहिल्यांदा टेस्ट करणार. म्हणजे काल खाल्ल्यात पण आज गोल लाडू खाणार आहे की नाही. सो अनन्याचा आणि माझा आले, मम्मीने दिल्यात आम्हा दोघांना लाडू, तर आता आम्ही खातो. आम्ही खाली कंटिन्यू शूट करत होतो आम्ही आणि लवकर एकदम चांगले चांगले मस्त तुम्हाला एनर्जी देणारे व्हिडिओ येणार आहेत. अनन्याची तर ॲक्टिंग तुम्हाला आता लय खतरनाक दिसणार आहे. आता जे शूट केले ते आम्ही एकदम मस्त आणि कॉमेडी आहे, तुम्हाला लय आवडणार आहे, फक्त वाट बघा आता. सो आता आम्ही वर आलो लास्टचा सीन करायला.
आणि आता थोड्याच दिवसात आपले आठशे के कंप्लीट होणार आहे.
थोड्या दिवसात म्हणजे एक दोन तीन दिवसातच होणार आहे. त्या thank you so much. तुम्हाला असंच प्रेम दाखवा आणि असंच कायम प्रेमच दाखवा. तर चला आता आम्ही लास्टचा सीन आहे ते शूट करतो, त्याच्यानंतर आमची दुसरी महत्त्वाची कामं चालू होणार आहेत, आहे की नाही. तर आज कंटाळा तर लय आला आहे अनन्याला, तर पाय पाठ सगळं दुखायला लागलं आहे ना, काय सांगाय नाही, सगळं म्हणाले आता आराम करा, हां करत राहायचं.
काय सांगायचं नाही, निवांत आपलं काम करायचं, करत राहायचं.
तर चला आता आम्ही करतो आणि पुढे काय काय होतं तुम्हाला बघायला मिळेल. आमचं शूट झालं आणि अतुलचं आणि मम्मीच चालू आहे. हे बघा रेडी झाल्यात दोघं जण शूटला. पटकन आता यांचं शूट चालू. इंकी पिंकी डॉंकी मेरी पिंकी डॉंकी पिंकी डाय पिंकी डाय डोंकी डाय. अरे एक्सप्रेशन बदल. इंकी पिंकी डॉंकी.
डिचिक तारा यार, एक्सप्रेशन बदलून नाचायला लागला. डबुक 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 या धंदड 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 धंदड. चला आज जाया, आज जाया, चला. ऐक काय कसं करते, आज जाया चला. पर बाहेर जाया काय बाहेर? चला बाहेर जाया, चला आज जाऊया, आज जायला चला, चला बोला, चला आज जायचं. आ आत नको म्हणते बघा कसा आहे विचार. आणि ही आली बघा इंकी पंकी शॉंकी, दुसरी मेरी डिंकी डॉंकी. तर माझ्यासाठी मम्मीने स्पेशल आता शूट झालं मम्मीचं. आणि आता बघा बनाना काय हे बनाना ज्यूस बनवलाय.
बनाना ज्यूस सगळ्याला.
तर बाकीच्या सगळ्यांसाठी लस्सी केली आणि मी काय लस्सी पेली नाही, तर माझ्यासाठी ठेवलंय बनाना ज्यूस बन. सो गाईज तर या ज्यूस चला मागे गेला. सो गाईज ज्यूस प्यायले या मस्तपैकी. ते माझा फेवरेट आहे बनाना ज्यूस. मला असं बनाना खाऊ वाटत नाही, पण ज्यूस असेल तर आणि मम्मीने बनवलेला तर पिऊच वाटते. तर आता पितो. एनर्जी आली जरा. मगाशी आम्ही शूट केलो, मग अनन्या आणि मी थोडासा आराम केला आणि मग नंतर आपल्या प्लॅन परत कामाला लागलो. सो हे असं असते रुटीन. आणि पुढं काय काय होते तेव्हा मजा असते आज. आणि आणि महत्त्वाचं आज आहे शनिवार आणि शनिवारचं असते वीकेंड का वार आणि सलमान खान येणार आहे, तर आज नऊ वाजताच लागणार आहे बिग बॉस. त्यामुळं आम्ही पटपट पटपट आवरून येणार आहे. हां साडेनऊ वाजता, सॉरी साडेनऊ वाजता. तर पटपट काम आवरून घेणार आणि बिग बॉस बघत बसणार. हेच बघा मी सगळे कपडे माझे स्वच्छ करावले करावले कारण की मगाशी मी शूटसाठी कपडे काढले तर त्यात मला मुंग्या दिसल्या, त्यासाठी मी सगळंच हवं. इथं बारकी मुंगी दिसते पण आहे का होय.
चावल्या किती
तर मी काय करावले, सगळ्याच मुंग्या काढावल्या, लय चावल्या मला, पूर्ण लाल झालं.
सगळ्या कपड्यात आहेत,
आणि हे बघा इथं काय सुरू आहे, इथं वाटाणे खायचं सुरू आहे. आणि आता मी सगळेच कपडे, हे बघा सगळेच कपडे काढून घेतले तिथं. आपलं बघत बघत पिक्चर बघितल्यावर चणं खात पॉपकॉर्न खात बसल्या.
लाल आहेत, लाल चणे आहेत. कोणाकोणाला आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा.
मस्त लागते ते चणे ना,
हम्म एक नंबर.
हम्म मस्त आहे. तर हे आवरून घेतो पटपट मी.
हा करा.
डान्स कर.
आहा आहा होय.
आहा आहा आहा. तिकडं बघा, तिकडं सेम कर.
करा डान्स करा.
ते बघ, ते पण त्यासारखंच करते.
चल की उठ की लवकर डान्स करा, उठा उठा उठा. हा ए, जीभ चालत आहे बघ. अगं तुझ्या काय नादात नाही. हा नाच बाबा, डान्स करा.
हातात काय घातले बघा. आहा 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 आहा.
आहा आहा आहा. ए, पाय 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 कसं करायचं? पाय पाय.
डान्स कर व्यान.
आहा पाय पाय पाय.
आहा आहा आहा. हा वर कर जरा.
टिकली बघा कशी लावल्या सियानं.